बदल व्हायला पाहिजे का आपल्या इकडे?
बदल तर व्हायला पाहिजे, पण आता हे बदल होणार आहे का हो? हे असा मातीतच जाणार आहे. हा, नुसती भाषा गोड आणि आम्ही करत आलो करत आलो, काय करत आली मातोडा, काहीच करणार कोणी, फक्त पैशाच्या लोभी आता सगळे, कोणी कोणाचं काय करत नाही. खुर्ची दबली की झाला आम्ही असे की भल्ले मोठे झालो साहेब वाटते त्याला.
आपण जे भाकर खातो ती त्या भाकरीला पण आपण दोन्ही साईडला भाजतो. एकाच साईडला भाजल्या गेल्या अनेक वर्षापासून या pusad तालुक्याचा विकास हा एकाच साईडला भाकरीला भा भाजत चाललेला आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत जे लोक जे जेवण करायले त्यांचे पोट दुखत आहेत आणि हे पोट दुखायचं कारण म्हणजे हे आपल्या pusad तालुक्याचं राजकारण आहे. तर मला असं वाटते की बुवा जी भाकर आहे ती पूर्णपणे भाजल्या गेली पाहिजे या pusad तालुक्याच्या विकासाची.
पहिला आमचा खरा होता, आता लबाडाच असा.
लबाडाच आहे.
हो, मी बोलतो खरं, खरं बोलतो.
हा
रस्ते जे बांधलेले होते का आमच्या गल्ले गल्ल्या गोळ्यानं ते खतून ठेवलेले आहेत, त्याच्यात ते नळ पाईप टाकलेली आहे, त्याला आतापर्यंत पाणी नाही, पाणी नाही तर टाका नाही.
वसंतराव नाईकाच्या काळात आणि सुधाकर नाईकाच्या काळात चांगली परिस्थिती होती. आता सध्या आमचा काहीच परिवर्तन नाही. त्यांच्या काळामध्ये आमचं परिवर्तन बरंच केलं सुधाकर नाईकाने, वसंतराव नाईकाने.
अच्छा, काय खरं नाही का?
काही खरं नाही आताच. हा, याला हो त्याला हो त्याला हो, आणि याला त्यातून निसटून दुसरीकडेच जायचं, म्हणजे असा धंदा झाला.
म्हणजे
पैसे खायचा, पैसे खायचा, आम्ही रुपया खाल्ला नाही.
कानेश्वर जातानी ते कोण्या साहेब कोणा ठेका घेतला ते बाया बाळा तीन व्हायला वाटण व्हायला आणि ठेका आणि काही तसाच आहे.
कोणता व्यक्ती निवडून यायला पाहिजे?
काय सांगा, जनतेच्या मतावर आता.
तुम्ही कोणाला देणार?
मी देईन. तर काय मताचं काय सांगत असतात का? मताचं सांगत नसतात साहेब.
नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. अगदी काहीच दिवसांवर विधानसभा निवडणुकीची तारीख ही आलेली आहे. येत्या निवडणुकीच्या निकालानंतरच ठरेल की पाच वर्षाकरिता pusad विधानसभेची धुरा कोणता व्यक्ती सांभाळेल. आपण बॅक टू बॅक जे प्रत्येक आपल्या pusad मतदारसंघातील महत्वाचे जे भाग आहेत, जे गावखेडे आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण जनतेचा कौल, जनतेचं मत घेण्याचा प्रयत्न करत आहे. आपण आतापर्यंत पात्रवाडी, काळी दौलत, शेंबाळ पिंपरी आणि शेलू या ठिकाणचीही जनतेचा कौल हा घेतलेला आहे. आणखीही माहिती आपण प्रसारित करण्याचा प्रयत्न करत आहे. आता आपण सद्यस्थितीमध्ये आलो आहे हुडी बुद्रुक या ठिकाणी.
ग्रामपंचायतचं कार्यालय आणि त्याच्या बाहेरूनच आपण आजचा हा भाग शूट करत आहे. आणि इथलच्या जनतेचं मत, जनतेचा कौल, नेमकं यांच्या मनातला व्यक्ती कोण, यांना कोणता व्यक्ती आमदार म्हणून हवाय, या गावचं परिवर्तन झालेलं आहे का, नेमकं परिवर्तन झालं तर काय झालं आणि परिवर्तन झालं नाही तर काय झालं नाही, कोणकोणत्या समस्यांनी अद्यापही हुडी बुद्रुक हे गाव त्रसित आहे, प्राथमिक सुख सुविधा या गावकऱ्यांना मिळालेल्या आहे का, हे संपूर्ण प्रश्न आणि उत्तर घेऊन आपण या ठिकाणी आलो आहे. तर चला तर मग लवकरात लवकर वेळ न दवडता आपण जनतेचं मत घेण्याचा प्रयत्न करू. काका या ना इकडं. काय नाव आहे तुमचं?
मोनाव गौतम सदाशिव कांबळे.
समोर बघा. वय किती आहे तुमचं?
पासष्ट.
इथं किती वर्षापासून राहता?
आता जन्मच झाला इथं माझा.
काय वाटते तुमचं हुडी बुद्रुक हे गाव आहे, तुम्हाला प्राथमिक सुखसुविधा मिळालेल्या आहे का? रस्ते, शुद्ध पाणी, नाली वगैरे या सुखसुविधा मिळालेल्या आहे का?
आम्हाला नाल्या फिल्या फिरणार, पण आपले नील नायकानं रोड केलेला आहे हुडी फाटा ते कानेश्वर. कुठे रोड झाला नाही पण मंजूर झालेला आहे. कधी मंजूर झाला? याला झाले दोन महिने.
दोन महिने मंजूर झाला?
हा.
मी तर पाहिलं जवळपास दहा वर्षापासून असाच रोड आहे.
नाही नाही नाही, त्याने केला मंजूर, पण आता इलेक्शन झाल्यानंतर चाचा साहेब लागलेली आहे, त्याच्यामुळं.
पण मी तर मी तर जवळपास दहा वर्ष दहा वर्ष झाले हे पाहिलं, हे रोड जशाला तसाच आहे, खड्ड्याला खड्डेच आहे. गोष्ट खरी आहे की नाही?
खरी नाही नाही, हे गोष्ट नाही. आता काही लोक ग्रामपंचायतचे सरपंच आणि आणि मेंबर सर्व पैसे खातात याच्यात.
अच्छा.
हा, त्याच्यामुळं ग्रामपंचायतची पूर्ण ग्रामपंचायतले लोक पूर्ण पैसे खाल्ले रोडचे. तिकडे आपलं ते स्मशानभूमी झालेली आहे, त्याने पैसे खाल्लेले आहेत.
बरं, सध्या सद्यस्थितीमध्ये आता आपण बघत आहे रिंगणामध्ये जे इंद्रनील नाईक आणि वंचित बहुजन आघाडीचे माधवराव वैद्य यांची मोठी लढत आपल्याला दिसत आहे ग्राउंड लेवलला. तर नेमकं तुमच्या मनात परिवर्तन व्हायला पाहिजे आपल्या मतदारसंघामध्ये असं वाटते का? बदल व्हायला पाहिजे?
आमच्या मतदारसंघामध्ये आपल्या बहुजन समाज पार्टी येणार नाही, इंद्र नाईक येणार.
येणार.
हा.
का बरं, का वाटते?
नाही नाही, त्याचे तांडे फिट आहेत.
अच्छा.
आणि आपलं मत कमी आहे.
अच्छा.
फक्त आदिवासी इकडे भेटले तर आपली सीट येते.
मग बदल व्हायला पाहिजे का, तुम्हाला काय वाटते?
आता काय सांगावं, बदल होणार की नाही आता हे हे जनतेवर आहे.
मतदानावर डिपेंड आहे. ओके ओके,
जनता बोलेल ते आपण आहोत.
चालेल, खूप खूप धन्यवाद. आणखी आपले दादा आहेत, या ना दादा. काय नाव आहे दादा तुमचं?
राजू गंगावणे.
राजू गंगावणे. किती वर्षापासून राहता या ठिकाणी?
माझा जन्मच झाला इथं.
बरं, काय वाटते आपलं हुडी बुद्रुक हे गाव, जर कोणीही बाहेरून जर एखादा व्यक्ती आला, रस्त्यापासूनच सुरुवात करतो, अतिशय दयनीय परिस्थिती तुमच्या रस्त्याची आहे, यावरूनच तुमच्या गावाचं चित्र काय आहे हे स्पष्ट होते. परंतु तुम्ही ग्रामस्थ आहे, तुमच्या मार्फतच मी गावाची परिस्थिती हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. काय परिस्थिती आहे तुमच्या गावाची?
एखादा पाहुणा रावणा आला ते ब- बोलला की पुन्हा येऊच वाटत नाही म्हणते या रोडमुळे. रोडची एवढी समस्या बेकार आहे.
तुमच्या हुडी बुद्रुक गावाचा विकास झाला आहे का?
नाही झालं, आतापर्यंत काही झालं नाही.
अच्छा, बरं, परिवर्तन व्हायला पाहिजे का?
पाहिजे, व्हायला पाहिजे, शंभर टक्के व्हायला पाहिजे.
तरुणांची, आपल्या मतदारसंघातील जे तरुण आहे त्यांची परिस्थिती किती दयनीय आहे थोडक्यात सांगा फक्त, रोजगारासंबंधी वगैरे.
रोजगारासंबंधी खूप दयनीय म- व्यवस्था म- हे आहे. इथून लांबवर अं, रोजंदारीला जावं लागतं पुसदला.
हम्म.
हे अशी रस्ते, कुठं ऍक्सिडेंट होती, कुठं काही होती, मोटरसायकल.
हम्म. बरं, आता आपण अ, जवळपास बघतो की बराच असा काळ झाला हा जो रस्ता आहे, पुसद पासून जर हुडी म्हटलं आणि हुडीपासून जर कानेश्वरही म्हटलं तर रस्ता हा सारखाच आहे. जेवढे मोठमोठे दगड तेवढीच भयावह परिस्थिती आहे. तर आतापर्यंत तुम्हाला कोणत्या अ, जे आमदार आहे यांनी वगैरे तुम्हाला कधी आश्वासन दिलं नाही का की रस्ते बनवू वगैरे, किंवा दिलंच पण बनवलं नाही आणखी अशी परिस्थिती कधी आली का?
दिले दिले आश्वासन दिले, आम्ही खूप वेळा गेलेलो आहोत.
हम्म.
दिलेले आहेत आश्वासन आश्वासन.
अच्छा, बरं, परिवर्तन व्हायला पाहिजे का तुमच्या मतदारसंघात?
हा, व्हायला पाहिजे.
तुमच्या मनातला परिवर्तनाचा चेहरा आम्ही कोणता समजा?
माधवराव वैद्य साहेब.
अच्छा, बरं, वैद्य का?
नवा चेहरा आहे.
अच्छा, चालेल, खूप खूप धन्यवाद. अ, येऊन जा ना दादा, आणखी येऊन जा, इकडे येऊन जा. अ, काय नाव आहे तुझं?
नामदेव गायकवाड.
नामदेव गायकवाड. एज काय तुझं?
सव्वीस वर्ष.
सव्वीस वर्ष. आपण चला तरुणांच्या प्रश्नापासून सुरुवात करू. नेमकं तरुणांची आपल्या pusad मतदारसंघातील परिस्थिती कशी आहे हे तू सांग.
परिस्थिती फु- फार बिकट आहे, कारण सर्व सुशिक्षित बेरोजगार आहेत आणि आमच्या गावात तर सगळ्यात जास्त बेरोजगार आहेत.
हम्म. अच्छा, बरं, मग आपल्या जे हुडी बुद्रुक तुमच्या गावापासून चालू करू. तुमच्या गावामध्ये विकास झालेला आहे का? झाला तर कोणता झाला आणि नाही झाला तर मग थोडक्यात ती लिस्ट सांगून द्या आम्हाला.
आमच्या गावाचा विकास काहीच नाही झाला. अनेक वर्षापासून आता सांगितलं सर्वांनी की रस्त्याची समस्या ही तशीच राहिली. आम्हाला फक्त आश्वासन दिले जातात आणि ते फक्त आश्वासनच राहतात, रस्त्याचं काम कोणीच करत नाही.
हम्म.
अ, जर एखाद्या महिलेची जर डिलिव्हरी करायसाठी जर पुसदला आम्हाला हॉस्पिटलला जायचं असेल तर त्या बाईची तीन चार बायाच्या तर रस्त्यानं डिलिव्हरी झालेल्या आहेत.
हम्म. बापरे, म्हणजे एवढी एवढी डेंजर परिस्थिती.
हा, हे रेकॉर्ड आहे. एवढी बेकार अ, रस्त्याची अवस्था आहे आणि ते नुसते आश्वासनच देतात आणि काही परिवर्तन घडवून आणत नाही आणि रस्त्याचं काहीच काम करत नाही. हुडी ते pusad.
तुमच्या गा तुमच्या गावामध्ये जे प्राथमिक शाळा आहे झेडपीच्या, तर त्याची परिस्थिती कशी आहे? बिकट आहे की चांगली परिस्थिती आहे?
शाळेची परिस्थिती तशीच आहे, कारण अ, शाळेमध्ये अ, मास्तर अ, अ, जेवढे मुलं आहेत तेवढे त्या प्रमाणात त्यांना शिकवायला मास्तर नाही आहे व्यवस्थितपणे, कारण एका वर्ग एका मास्तरला चार चार वर्ग दिले जातात, त्याच्यामुळे ते मुलांचं शिक्षणापासून थोडे वंचित राहिल्यासारखं चालले.
हम्म.
त्यांचं शिक्षणाचं एक स्तर आहे जे असायला पाहिजे ते शिक्षणाचा स्तर कमी होत चाललेला आहे.
हम्म.
आणि मुलं कमी वयामध्ये अ, बिघडत चाललेली आहे, व्यसनाच्या नादी लागून बिघडत चाललेली आहे.
व्यसनाच्या नादी लागलेले वगैरे. बरं, काय वाटते यावेळेस आपल्या मतदारसंघामध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे का?
शंभर टक्के परिवर्तन व्हायला पाहिजे. कारण कसं असते ना, आपण जे भाकर खातो ती त्या भाकरीला पण आपण अ, दोन्ही साईडला भाजतो.
हम्म. हम्म.
एकाच साईडला भाजल्या गेल्या अनेक वर्षापासून या pusad तालुक्याचा विकास हा एकाच साईडला भाकरीला भा भाजत चाललेला आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत जे लोक जे जेवण करायले त्यांचे पोट दुखत आहेत आणि हे पोट दुखायचं कारण म्हणजे हे आपल्या pusad तालुक्याचं राजकारण आहे.
हम्म. हम्म.
तर मला असं वाटते की बुवा जी भाकर आहे ती पूर्णपणे भाजल्या गेली पाहिजे या pusad तालुक्याच्या विकासाची.
म्हणजे दोन्ही बाजूने, म्हणजे नवीन चेहरा कुठे यायला पाहिजे.
हा, काहीतरी परिवर्तन घडलं पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न मतदार बंधून यावेळेस प्रयत्न केले पाहिजे की काहीतरी या pusad तालुक्याचा विकास झाला पाहिजे, खेडोपाड्याचा विकास झाला पाहिजे.
जर आम्ही तुझ्या मनातलं परिवर्तनाची जर चेहरा कोणता समजायचा झाला तर तू ते कोणता व्यक्ती म्हणून निवडशील?
अ, वंचित बहुजन आघाडीचे माधवराव वैद्य साहेब, कारण अ, एक सुशिक्षित आता अधिकारी झालेले आहे, त्यांना कशा प्रकारे विकास घडवून आणायचा आहे त्याच्याबद्दल त्यांनी अभ्यास केलेला आहे, त्यांना माहिती आहे.
हम्म. हम्म.
म्हणून एक नवा चेहरा म्हणून या pusad तालुक्याला नवा चेहरा म्हणून आम्ही माधवराव वैद्य साहेबांना निवडून देत आहोत.
हम्म. खूप खूप धन्यवाद दादा. येऊन जा ना खाली. काय नाव आहे तुझं?
विजय गायकवाड.
विजय गायकवाड. किती वर्षापासून राहते इथं?
हा, जन्मच झाला माझा इथं.
काय वाटते तुझ्या या हुडी बुद्रुक गावाबद्दल, तू काय सांगता आपल्या चॅनलला?
हुडी बुद्रुक गावात अरे बापरे, लय गंभीर समस्या आहे बुवा.
हम्म. कशा नेमक्या?
कशा नेमक्या म्हणजे इथं काय रोड नाही आहे, पुन्हा जे जे रस्ते जे बांधलेले होते का आमच्या गल्ले गल्ल्या गोळ्यानं ते खतून ठेवलेले आहेत, त्याच्यात ते नळ पाईप टाकलेली आहे, त्याला आतापर्यंत पाणी नाही, पाण्याचा टाका नाही.
हम्म. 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 हम्म.
रोडची समस्या तुम्हाला माहितीच आहे कशी गंभीर आहे ते.
बरं, आम्ही असं ऐकलं आज कोणत्या तरी पक्षाचा पार्टीचा नेता अ, त्यांचे कार्यकर्ते तुमच्या हुडी बुद्रुक गावामध्ये आले होते, ही खरी गोष्ट आहे का?
हो, आले होते ना, अम, भरपूर आले होते.
कोण आले होते? बरं, त्यांनी मग विकासाचे वादे केले का?
हो, केले होते ना, विकासाचे वादे केले ना.
ते आतापर्यंत पूर्ण केले का त्यांनी?
नाही, कोणीच नाही केले.
बदल व्हायला पाहिजे का?
हा, परिवर्तन तर व्हायलाच पाहिजे. परिवर्तन म्हणजे निसर्गाचा नियमच आहे, ते झालाच पाहिजे.
कोण निवडून यायला पाहिजे तुला असं वाटते?
निवडून यायला नवीन चेहरा आमच्या मते यायला पाहिजे.
बर, चालेल चालेल, खूप खूप धन्यवाद. आता आपले आणखी एक दादा आहेत, त्यांचंही मत घेण्याचा प्रयत्न करू. या ना दादा. अं, नाव काय तुमचं?
संतोष धरणे.
संतोष धरणे. अं, आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने बघितलेलं आहे की जे ग्रामपंचायतचे भ्रष्टाचार आहे, अं, तुमच्या गावचा विकास आहे, यासाठी अतिशय अं, ताकदीने लढणारे संतोष धरणे हेच आहेत. उपोषण असो, अ, धरणे आंदोलन असो, तर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केले आणि लढले सुद्धा. तर तुमच्या हुडी बुद्रुकच्या विकासाबाबत तुम्ही चॅनलला आणि जनतेला काय सांगू शकता?
गावामध्ये विकास तर काहीच नाही आहे.
हम्म.
विकास नाही.
बरं, प्रस्थापितांनी कशा प्रकारे हुडी बुद्रुक याच्या विकासाला डावललं हे थोडक्यात सांगा मला.
कुठल्याही योजनेचा इथं लाभ मिळत नाही आणि आश्वासनात देतात आणि कुठले काम होत नाही. आम्ही जन्मलो तेव्हापासून रस्त्याची जी व्यवस्था आहे ती तशीच आहे आणि बऱ्याच डिलिव्हरी आहे ऑटोमध्ये झालेल्या आहेत आतापर्यंत, दवाखान्या पोहोचेपर्यंत डिलिव्हरी.
हम्म. आपल्या pusad मतदारसंघामध्ये कुठेतरी परिवर्तनाची लाट ही मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसत आहे.
परिवर्तन व्हायलाच हवं, परिवर्तन नवीन चेहरा पाहिजे इथं.
जर नवीन चेहरा ठरवायचा म्हटलं तर तुमच्या मनातला कोणता चेहरा राहील?
नाही, मी ज्या व्यक्तीला मतदान द्यायचं मी त्यांना मतदान देईल, पण मी नाव नाही सांगू शकणार.
पण परिवर्तन व्हायला पाहिजे.
हा, मी उमेदवाराचं नाव नाही सांगणार, पण परिवर्तन हे आवश्यक आहे.
चालेल, खूप खूप धन्यवाद दादा. आपल्या इकडे आजोबा सुद्धा आहेत. या ना काका, काय नाव आहे?
हो. माझं नत नथू गायकवाड.
नत्तू गायकवाड.
हो.
काय वय आहे तुमचं?
वय पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
हो.
लय पुसदचं मग राजकारण पाहिलं तुम्ही मोठ्या प्रमाणावर.
हो हो हो.
पहिला काळ कसा होता, आताचा काळ कसा आहे?
आत्ताचा काळ म्हणजे काय, पहिला आमचा खरा होता, आता लबाडाच असा.
लबाडाचा आहे.
हो, मी बोलतो खरं.
हा,
खरं बोलतो. हो, काही खरं नाही आताच.
काय खरं नाही का?
हा, याला हो त्याला हो त्याला हो, आणि याला त्या त्यातून निसटून दुसरीकडेच जायचं, म्हणजे असा धंदा झाला.
म्हणजे
पैसे खायचा, पैसे खायचा, आम्ही रुपया खाल्ला नाही. पैसा मग हा, आम्ही एक वचनी होतो.
स्वतःच्या स्वार्थापायी कुठे उड्या मारायले पक्षामध्ये, पक्ष बदलून.
हा,
काय वाटते आपल्या मतदारसंघामध्ये परिवर्तन घडून यायला पाहिजे का?
घडून तर या पाहिजे.
काळाची गरज आहे सध्या.
हो, घडून या पाहिजे ना.
काय नाव आहे तुमचं?
माझं दिनेश गंगाराम कांबळे.
दिनेश गेडाम कांबळे.
गंगा गंगाराम हो.
गंगाराम कांबळे. वय किती आहे?
वय माझं सत्याहत्तर.
सत्याहत्तर वर्ष आहे.
हो.
अं, तुम्ही पुसदची जी राजकारणाची स्थिती अतिशय चांगल्या पद्धतीने बघितलेली आहे असं मला तरी वाटते. बरं, काय वाटते, पहिलेचा काळ कसा होता आणि आत्ताची परिस्थिती कशी आहे?
हो हो ना. आताची परिस्थिती फार खराब आहे. पहिले चांगला होता आमचा.
पहिलेचा काळ कसा होता? बरं, जे अं, प्रस्थापित अं, नाईक घराणे आहे त्यांच्यामधील जे कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब, कैलासवासी सुधाकररावजी नाईक साहेब यांचं कुठे कुठेतरी आत्ताही नाव काढलं जाते, परंतु त्यांच्यानंतरचा जे त्यांचे वंशज आहे त्यांना कुठेतरी अं, एक वेगळ्या नजरेने pusadkar बघतात, ही खरी गोष्ट आहे ना?
हो. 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 हो, बरोबर आहे.
तर नेमका तो काळ आणि आत्ताचा काळ तुम्ही कशा प्रकारे जनतेला सांगाल?
आम्ही जनतेला असं सांगू की वसंतराव नाईकाच्या काळात आणि सुधाकर नाईकाच्या काळात चांगली परिस्थिती होती.
हम्म. हम्म.
आता सध्या आमचा काहीच परिवर्तन नाही. त्यांच्या काळामध्ये आमचं परिवर्तन बरंच केलं सुधाकर नाईकानं, वसंतराव नाईकानं.
अच्छा, यावेळेस आपल्या मतदारसंघामध्ये बदल घडायला पाहिजे का?
हो. हो.
तुम मग जर बदल घडायचं म्हटलं तर तुमच्या मनातला एखादा उमेदवार कोणता आम्हाला सांगू शकता का?
आम्हाला माधवराव वैद्य.
माधवराव वैद्य का? म्हणजे वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडीच का?
कारण आमचा नवीन चेहरा आहे, काहीतरी बस सुशिक्षित माणूस आहे, काहीतरी करेल परिवर्तन आमच्या गावाचं, आमच्या समाजाचं, म्हणून आम्ही त्याच्याकडे.
हम्म. अच्छा, हम्म. आशेने बघत आहे.
हो,
काय वाटतं यावेळेस तो व्यक्ती निवडून येईल का?
यायला पाहिजे. आमचं सर्वांना मग गावाचं आमच्या सगळं मतदान तिथंच आहे.
बरं, जनतेला परिवर्तन व्हायला पाहिजे, pusad मतदारसंघामध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे, यासाठी तुम्ही जनतेला कशा प्रकारे प्रोत्साहित कराल?
त्याला का तर जनतेला काय सांगायचं, आज जे जनता जे ज्याच्या मनाप्रमाणे करणार आता.
हम्म.
हो.
चालेल, खूप खूप धन्यवाद. आताच आपण बघितलं की जे हुडी बुद्रुक हे जे गाव आहे इथलची कशा प्रकारची अवस्था आहे, कशा प्रकारे इथे सुद्धा परिवर्तनाची लाट आपणास दिसत आहे. कुठेतरी मतदारसंघातील जे मतदार आहे ते नाराज झाले आहे विकास कामामुळे, आपण जे काम घेऊन जातो ते काम न झाल्यामुळे, म्हणूनच कुठेतरी त्यांच्या मनात परिवर्तनाची लाट पसरलेली आहे. या काका, काय नाव आहे तुमचं?
विठ्ठल नागोराव कांबळे.
विठ्ठल. काय वय आहे तुमचं?
साठ.
साठ. काय वाटते तुमच्या हुडी बुद्रुकच्या विकासाबाबत, तुम्ही काय सांगाल जनतेला?
काय विकास वाटत नाही बरोबर जरा.
परिवर्तन व्हायला पाहिजे का?
हो, परिवर्तन व्हायला पाहिजे.
कोणता व्यक्ती निवडून यायला पाहिजे?
काय सांगा, जनतेच्या मतावर आहे आता.
तुम्ही कोणाला देणार?
मी देईल तर काय मताचं काय सांगत असतात का? मताचं सांगत नसतात साहेब. हं.
बरं, फक्त परिवर्तन व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
हो, परिवर्तन व्हायला पाहिजे.
कंटाळले का प्रस्थापित घराण्याला?
तर.
चालेल, आपले दुसरे आजोबा आहे. काय आजोबा तुमचं नाव?
आवटे.
आवटे. पूर्ण नाव सांगा.
केशव डुबाजी आवटे.
काय सांगता तुमच्या हुडी बुद्रुक या गावच्या विकासाबाबत?
काय
काय बघितलं तुम्ही आतापर्यंत, विकास झाला का तुमच्या गावचा?
बघितलं नाही आणि पण आता येथून पुढे काय होईल ते होईल.
हम्म.
आता काय विकासच नाही आणि काय होणार आहे?
गावाला चांगले रस्ते आहे का तुमच्या?
गावाला जिथे गड्डे गड्डी आहे तर गड्डी, रस्ता साजरा नाही कोणता,
नाले आहे का चांगल्या?
काहीच नाही चांगलं.
इथून कानेश्वरला जायला चांगला रस्ता आहे का?
अहो येत हागाई जमत नाही त्या कानेश्वरच्या वाटेला, माणसं अडकतात. ते पांधन होई का हो? हा पांधन पहा तुम्ही जाऊन. कानेश्वर जातानी ते कोण्या साहेब कोणा ठेका घेतला, ते बाया बाळातीन व्हायला वाटण व्हायला आणि ठेका आणि काही तसाच आहे. काय राजे हो,
बदल व्हायला पाहिजे का आपल्या इकडं?
बदल तर व्हाया पाहिजे, पण आता हे बदल होणार आहे का हो? हे असा मातीतच जाणार आहे. हा नुसती भाषा गोड आणि आम्ही करत आलो करत आलो, काय करत आली मातोडा, काहीच करणार कोणी, फक्त पैशाच्या लोभी आता सगळे. कोणी कोणाचं काय करत नाही. खुर्ची दबली की झाला आम्ही असे की भल्ले मोठे झालो साहेब वाटते त्याला, बाकी काहीच करेना. तर काय करायले तर काय देशाचं काय, गावाचं काय करायले की देशाचं काय करायले, फक्त पैसा खायले आणि मुख्यच बसायले. हा बस झालं बाबा, आता याच्यावर काय बोलावं यायला.
चला, खूप खूप धन्यवाद. आता एक आपला अ, तरुण दादा आहेत, अ, असे होऊन जा काका थोडं. हा ना, राहू दे राहू दे, काही प्रॉब्लेम नाही. अ, काय नाव आहे तुझं?
रंगराव अरुण गायकवाड.
काय म्हणतं, काय परिस्थिती आहे तुमच्या हुडी बुद्रुक या गावची?
आता काय अं, हुडी बुद्रुक या व्यवस्था अशी आहे की रोड पूर्ण खराब झाला, पूर्ण येण्या जाण्याची व्यवस्था बरोबर नाही, नाल्या साफ नाही, काहीच नाही.
हा. हम्म. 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 हम्म.
हा, आता ये- येणाऱ्या जाणाऱ्याला किती बाहेर गावचे कोणी म- माणसं येतात, त्याला काय वाटते किंवा गावचा विकास कसा व्हावा, गावचा विकास नाही, काही नाही आहे.
हम्म. हम्म.
मग आता काय करावं, हे असं आहे आज.
अच्छा, बरं, आपल्या pusad मतदारसंघाची तरुणांची स्थिती, आता तू तरुण आहे, कशा प्रकारे त्यांच्या हाताचा रोजगार अं, जे मिळालाच नाही, एम I D C मध्ये कंपन्या आल्याच नाही, तर हे कशा प्रकारे आता तू तरुण आहे, कुठेतरी आपलं एक स्वप्न असते की एक चांगली नोकरी असायला पाहिजे, तर हे स्वप्न आपल्या पुसदच्या तरुणांचं पूर्ण होईल का कधी, असं तुला वाटते का? किंवा आतापर्यंत झालं का?
आता आतापर्यंत तर नाही झालं.
आतापर्यंत झालं का? हम्म.
आणि आता बेरोजगारी तर तरुण लोकांची तर मुलाची पूर्ण वाढली.
हम्म. दिसत आहे.
बाहेर इथून, हा इथून आपल्याला बाहेरगावी मुंबई पुण्याला जायला लागते.
हम्म.
जर इथंच जर काही व्यवस्था असती, बेरोजगारीचा किंवा याचा मुद्दा असला किंवा हे सुतगिरण्या बंद पडल्या, कारखाने बंद पडले, याच्याबद्दल जर काही आपल्या गावात रोजगार चांग वाढला तर माझ्या मतानं चांगलं होईल, जर लक्ष दिलं तर गावाकडं
हम्म. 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 यावेळी परिवर्तन व्हायला पाहिजे का?
यावरती व्हायला पाहिजे.
जर तुझ्या मनातला जर परिवर्तनाचा चेहरा आम्हाला जर ओळखायचा असेल तर तू कोणाला सांगशील?
आता ते तर तसं तर ते आता बघूया आपण.
हा, पण
आता आपल्या निवडणूक तर चालूच आहे विधानसभा, त्याचं आता बघूया आपण.
हम्म. अच्छा, परिवर्तन व्हायला पाहिजे.
परिवर्तन तर झालंच पाहिजे भाऊ.
अच्छा,
हो, परिवर्तन झालं तर खूपच चांगलं होईल असं माझं मत आहे.
चलो, खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी आपण बघत आहे की कशा प्रकारे हुडी बुद्रुक या गावचा विकास झाला नाही असे इथलच्याच गावकऱ्यांचे मत आहे. येथे सुद्धा कुठेतरी परिवर्तनाची लाट ही आलेली आहे आणि कुठेतरी इथलच्या मतदात्यांनी ठाम निर्धार केलेला आहे की परिवर्तन हे व्हायला पाहिजे. बहुतांशी pusadkar ज्याप्रमाणे म्हटलं मी की विकास काम न झाल्यामुळे, स्वतःचे काम म्हणजे जे विकासासंबंधी काम न झाल्यामुळे अडी अडचणीच्या वेळी कोणत्याही प्रस्थापितांनी किंवा जे पदावर विराजमान असणाऱ्या व्यक्तींनी त्यांना सहारा, साथ, मदत न केल्यामुळे कुठेतरी त्यांच्या मनात असंतोष निर्माण झाला आहे आणि त्याचमुळे मतदात्यांनी एक बदलेचा प्रवाह आपल्या मनात आणला असून तेच ठाम निर्धार केला आहे. आता बघू येत्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीच मतदान होणार आणि दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीच डिक्लेअर होणार की कोणता व्यक्ती येत्या पाच वर्षाकरिता आमदार पदावर हा विराजमान होईल. तुमचे मत कोणाला, नेमका तुमच्या मनातला उमेदवार कोण, नेमका कोणता व्यक्ती उमेदवार म्हणून तुम्ही पाहू इच्छिता, याबद्दल तुमचे मत कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच व्यक्त करा आणि बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.